स्पेसिफिक रिलीफ ॲक्टच्या याच कलमामध्ये परपिच्युअल इंजंक्शन सांगितलेलं आहे. परपिच्युअल इंजंक्शन म्हणजे काय की कायमस्वरूपी मनाई हुकूम. म्हणजे असं इंजंक्शन हे केव्हा दाखल म्हणजे केव्हा ग्रँट केलं जातं, परपिच्युअल इंजंक्शन हे कोर्ट तुम्हाला केव्हा देतं, तर अंतिम निकाल लागल्यानंतर देतं. परपिच्युअल इंजंक्शन तुमच्या बाजूनं दिलं म्हणजे त्यावेळेस डिक्री झालेली असते कोर्टाची. तर आफ्टर the hearing म्हणजे की त्यामध्ये हिअरिंगसुद्धा झालेली असते, दोन्ही बाजूचे पुरावे घेऊन अंतिम निष्कर्षावर कोर्ट आल्यानंतर कायमस्वरूपी मनाई हुकूम तुमच्या बाजूनं देतं आफ्टर हिअरिंग. आणि त्यामध्ये अपॉन the merits म्हणजे तुमचे पुरावे आल्यानंतर त्यामधील दोष गुण जे आहेत, तुमचे ज्या बाजूनं कोणाच्या फेवरमध्ये कोणते मेरिट्स आहेत, कोणाची बाजू भक्कम आहे, त्याप्रमाणे परपिच्युअली एखाद्या व्यक्तीला, मग तो प्रतिवादी असेल अथवा कोणी असेल, एखाद्या व्यक्तीला कोर्ट कायमस्वरूपी त्याच्या विरोधात परपिच्युअल इंजंक्शनचा म्हणजे की कायमस्वरूपी मनाई हुकुमाचा आदेश पारित करतं. म्हणजे की अशा प्रकारची डिक्री झाल्यानंतर ज्याच्या विरोधात ती डिक्री झालेली आहे परपिच्युअल इंजंक्शनची, त्या प्रतिवादीने कायमस्वरूपी त्या जमिनीत अडथळा करू नये, त्या जमिनीमध्ये, त्या जागेमध्ये, त्या प्लॉटमध्ये प्रवेश करू नये, तसेच ती जमीन विक्री करू नये. तो एखादा प्लॉट असेल, भूखंड असेल, तो विक्री करू.